नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक झाली आणि त्याचा निकाल आता निकाल जाहीर होतोय. आणि जर सध्याचे जर कल बघितले तर पाच हजार नऊशे पंचवीस मतांचे कल आपल्या हाती आलेले आहेत. आणि यामध्ये जर करवीर करवीरमधले हे कल कल आहेत आणि करवीरमधील टोटल दहा हजार तीनशे मतांपैकी पाच हजार सहाशे पंचवीस मतांची आकडेवारी असेल आणि त्यांचे कल आपल्या हाती आलेले आहेत. आणि या कलांमध्ये जर बघितलं तर तीनशे ते चारशे मतांचं लीड हे सत्ताधाऱ्यांनी घेतलं होतं. तसं बघायला गेलं तर करवीर हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. या ठिकाणी लीड हे जास्त प्रमाणात मिळालं मिळायला पाहिजे होतं असं देखील वर्तवण्यात येत होतं, पण हे लीड जेमतेम कुठंतरी कमी कमीच आहे. जसजसे राधानगरीकडे कल येतील तसतसा या निवडणुकीला रंगत वाढणार आहे. कारण राधानगरीकडे विरोधी आघाडीकडून समजलं जातंय की विरोधी आघाडीतील काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या अशा भावना आहेत की राधानगरीमध्ये हे कुठंतरी लीड तुटून लीड हे अ, सत्ताधाऱ्यांच्या वरतीही वाढू शकतं. पण या क्षणाक्षणाची खरी अपडेट आणि लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आपण शाहू न्यूजला बघत राहा.